Pachora नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून महायुतीतील मित्रपक्ष असलेले शिवसेना भाजपा यांच्यात Pachora भडगाव मतदारसंघात फूट पडली आहे. दोघेही मित्रपक्ष बराबरीने उमेदवार देऊन आपले शक्ती प्रदर्शन प्रत्येक ठिकाणी दाखविताना दिसून येत आहेत. तर आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजपाची महारॅली निघाल्याने यात मोठ्या प्रमाणात मतदार बांधवांची गर्दी दिसून आली. यात तिघेही स्थानिक नेते माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, भाजपा नेते अमोल भाऊ शिंदे, भाजपा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी हे भाजपात एकत्र आल्याने मोठे बळ भाजपा पक्षाला मतदारसंघात मिळत आहे. तर शिवसेनेने देखील कंबर कसली असून जनसंवाद बैठका डॉक्टर प्रियंकाताई यांच्या नेतृत्वात घेण्यात येत आहेत. शिवसेना राज्य कार्यकारिणी सदस्य, युवा सेना महाराष्ट्र राज्य तथा Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या कन्या डॉक्टर प्रियंकाताई पाटील ह्या प्रत्येक प्रभागातील सर्व नागरिकांशी थेट संवाद, समस्या, अपेक्षा आणि विकासाभिमुख धोरण व शिवसेनेच्या जनहितवादी भूमिकेची माहिती जनसंवादातून देत आहेत. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता Pachora शहरातील पुनगाव रोडवरील मंगलम हाईट्स फाईव्ह सर्कल जवळ शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना Pachora शहर यांच्या उपस्थितीत जनसंवाद बैठक पार पडली. यात डॉक्टर प्रियंकाताई म्हणाल्या की आमदार किशोरआप्पा पाटील हे शिंदे साहेबांचे मानसपुत्र आहेत. संपूर्ण स्ट्रॉंग लिंक असताना Pachora नगर परिषदेत तिसऱ्याला का घुसू द्यावे? आपली सर्वच कामे व्यवस्थित व सुरळीत होणार आहेत नगरपालिकेत, त्यामुळे हे कितीही आले तरी शिंदे साहेबांची आपल्याला साथ सोडायची नाहीये, आमदार आप्पा साहेबांची साथ आपल्याला सोडायची नाहीये, लाडक्या बहिणींनीही आपल्या भावाची साथ सोडायची नाहीये, अशा सुरात जनसंवाद साधला. या मतदारसंघात दोघेही पक्ष हे बलाढ्य असल्याने मतदारांसह तालुका, जिल्हा तर राज्याचेही लक्ष पाचोऱ्यातील राजकारणाकडे वेधले गेले आहे.
नगर विकास मंत्री कोण आहेत मला सांगा जरा. शिंदे साहेब. नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहेत. आप्पा साहेब त्यांचे मानसपुत्र आहेत. ते एवढी सगळी लिंक स्ट्रॉंग असताना आपल्याला तिसऱ्याला कशाला घुसू द्यायचं? आपले सगळे कामं व्यवस्थित सुरळीत होणार आहेत ना नगरपालिकेचे. त्याच्यामुळे हे कितीही आले तरी आपल्याला शिंदे साहेबांची, आप्पा साहेबांची साथ सोडायची नाहीये. सगळ्या लाडक्या बहिणींनी विसरायचं नाहीये. आपला भाऊ आपल्या पाठीमागे नेहमी उभा राहतो तसं आपल्याला देखील त्यांची साथ सोडायची नाहीये. ते म्हणतात ना, जब सारा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना राजा ईमानदार है. तसंच आहे, हे कितीही एक झाले तरी आपला राजा इमानदार आहे आणि तो फक्त विकासावर बोलतो. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छिते की आपण ज्या दिशेने चाललेलो आहे, या Pachora भडगाव मतदारसंघाचा कायापालट खूप चांगल्या प्रकारे आप्पासाहेबांनी केलेला आहे. ते कुठेतरी पन्नास टक्क्यापर्यंत आपण आलेलो आहे. पन्नास टक्क्यात असताना इतका विकास झालेला आहे. अजून पन्नास टक्क्यासाठी आपण जर त्यांना साथ दिली तर खूप वेगळा नकाशा आपल्याला या Pachora भडगाव मतदारसंघाचा बघायला भेटेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.